मी आज एका सलून मध्ये आलोय, तर त्यांना विचारणार आहे, रोजची तुमची कमाई किती आहे भैया?
हा, बोला की.
तुमची रोजची कमाई किती आहे?
रोजची कमाई आमची 5000 रुपये आहे की.
5000. 5000च्या मागे तुम्ही इन्व्हेस्टमेंट किती करताय?
त्यातले 200 रुपये.
बघितलं का, 200 रुपयाच्या पाठीमागे हिने 5000 रुपये कमवतात. आपल्या डिग्र्या काय कामाच्या? तुमचं शिक्षण किती झालंय?
आठवी नापास.
आठवी नापास आहे तरी दिवसाला 5000 रुपये कमवतोय. त्यातलं 2000 रुपये खर्चा, इन्व्हेस्टमेंट आहे. 200 रुपये, सॉरी, 200 रुपये इन्व्हेस्टमेंट आहे, म्हणजे 4800 रुपये ह्यो दिवसाला घरी घेऊन जातोय. आणि केस काय करताय तुम्ही, जे कस्टमरचे तुम्ही कापताय सा?
ठीक आहे सर, दान करतो आम्ही अशी फुकट.
फुकट दान करते तर असं पाहिजे मन एखाद्याचं. यावं मोठी लोक 2 रुपये जर दान करायचं म्हणजे चार वेळा विचार करते ती. 5 लाखाच्या गाडीतनं फिरते ती, पण एखाद्या गरीबाला 5 रुपये द्यायला तिने तरसते ती. आणि मोबाईल कुठला दाखवा तुमच्याकडे मोबाईल बघा आता.
iPhone 13. 13 हो, 2 मिनिट.
आयफोन वापरतो, आयफोन. आणि माझा कुठला मोबाईल आहे माहितीये का? 11 आहे, 11. आणि वॉच दाखवा.
वॉच काय?
अँड्रॉइड.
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 5,500च.
5500 रुपये एका दिवसाची किंमतीनं घालवली अशीच. त्याला काही कमी नाही हो. आता काही दिवसांना ना हो का, ही समोर बांधकाम चालू आहे, तिथं गाळा घेणार आहे ह्यो. तर बिझनेस करा, बिझनेस करा, लाजू नका. धन्यवाद. कमेंटमध्ये सांगा काय वाटतंय तुम्हाला.